पुंडलिक हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज.
फलं तत्परिमार्गितव्यम्। यस्मिन् निवर्तन्ति भूयः। तमेव चाद्यं पुरुषं प्रपद्ये यथा प्रवृत्तिः प्रसृता पुराणी। निर्माणमोहाजितसङ्गदोषाः अध्यात्मविद्याविनिवृत्तकामाः द्वन्द्वैर्विमुक्ताः सुखदुःखसंज्ञैर्गच्छन्ति मूढा पदमव्ययं तत्। न तद्भासयते सूर्यो न शशाङ्को न पावकः। यद्गत्वा न
TV यात मग्न झालेली आहे आणि त्यामुळे मुलांना दुसरं काही सुचत नाही. पूर्वीचे जे खेळ होते, पूर्वी सुट्टी लागली की मुलं मामाच्या गावाला जायची, आत्याच्या गावाला जायची, नदीत पोहत होती, विहिरीत पोहत होती किंवा वेगवेगळे खेळ खेळत होती, परंतु ते आता राहिलेलं नाही. पालक सुद्धा एवढे झाले मुलांची काळजी घेतात की त्याला थोडी ठेच लागली तर लगेच म्हणतात बाहेर जाऊ नको खेळायला. परंतु पूर्वी किती जखमा झाल्या, काही लागलं, डोकं फुटलं तरी पालक कधी बोलत नव्हते. त्यामुळे लहान मुलांना सुद्धा पोहता येत होतं, लहान मुलं सुद्धा कुठेही जाऊन बिनधास्तपणे राहत होती. आणि ही काळाची गरज आहे. नुसतं पुस्तकी ज्ञान मिळून आपली मुलांची प्रगती होणार नाही. आणि पालकांची जी मानसिकता आहे की मुलं शिकली पाहिजे, मुलं अवश्य शिकली पाहिजे, परंतु त्यांना त्याचबरोबर आपल्या धर्माची, समाजाची, संस्कृतीची शिक्षण मिळलं पाहिजे, त्याची माहिती होणं ही सुद्धा काळाची गरज आहे. या ठिकाणी मी एवढंच सांगेन की बाबा आपण जी मुलं आपली इथे या वेदांत साधना गुरुकुलमध्ये 15 दिवस आपली मुलं राहणार आहे, ती मोबाईल विरहित आहे. आणि त्या शिबिराच्या माध्यमातून त्यांना गायन, वाचन, वादन किंवा खऱ्या अर्थानं या ठिकाणी जरी कुणाला मी तर जाहीर सांगतो की सर्वच मुलांना वाजवता येईल, गाता येईल असं होणार नाही, परंतु आपली मुलं जर संस्कार शिबिरात गेली तर भविष्यकाळात समाजात एक चांगला नागरिक म्हणून.